आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे राज्य अध्यक्ष राजेंद्र ढोमसे आहेत. ढोमसे साहेब, आपण जुन्नर विधानसभा निवडणूक लढविण्याचा जो निर्धार केलेला आहे, आपण सांगताय ठिकठिकाणी आपल्या नावाची चर्चा ऐकायला मिळते. काय सांगाल, कशामुळं ही निवडणूक लढवावी असं आपल्याला वाटतं किंवा काय प्रोग्रॅम असेल निवडणुकीमध्ये? जुन्नर तालुक्याचा विकासाचा काय आपण आराखडा केला आहे की काय काय कोणत्या उणीवा आहेत की ज्यासाठी तुम्हाला ही विधानसभा निवडणूक लढवायची आहे?
नमस्कार, मी राजेंद्र ढोमसे, शिवनेरी शेतकरी संघटना अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. मागील काळामध्ये मी विधानसभेला उभा होतो. पहिलीच माझी निवडणूक होती. मी अनुभव घेतला आणि त्यानंतर पंचवार्षिक आज 5 वर्ष झाली जुन्नरचा म्हणावा तसा विकास झालेला दिसत नाही. म्हणून मी यावर्षी यावेळी मी विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला, कारण आपण मागील 2 वर्षापूर्वी कोरोनाचा काळ अनुभवला आहे. कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला हॉस्पिटल उपलब्ध नव्हती, म्हणून आपल्याला पुणे, मुंबई किंवा मोठमोठ्या हॉस्पिटलला आपल्याला बेड मिळत नव्हते. अशा वेळेस आपले अनेक मित्रपरिवार, हितचिंतक त्या कोरोनाच्या काळात गेलेले, म्हणजे मृत्युमुखी पडले. म्हणून मला आता असं वाटतं आहे का पंचवार्षिकला जर मला जनतेने निवडून दिलं तर मी जुन्नर तालुक्यामध्ये पहिलं माझ्या जाहीरनाम्यामध्ये पहिलं माझं काम असेल का 200 कॉटेजचं सर्व सोयी सुविधा उपलब्ध असणारे हॉस्पिटल, भव्य प्रशस्त, म्हणजे जेणेकरून पुणे मुंबईला जाण्याची गरज लागणार नाही. सर्वसामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांसाठी शेतकरी हॉस्पिटल उभारण्याचा माझा मानस आहे. त्याचबरोबर आपण आपली जे मुलं BSc होतात, BSc ॲग्रिकल्चरला बाहेर जातात, ॲग्रिकल्चरसाठी बाहेर जातात, एक शेतकी ॲग्रिकल्चर कॉलेज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मिळालं तर आपल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण म्हणजे पुढील शिक्षणही इथंच घेता या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये घेता येईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतोय आज रोजगाराच्या म्हणजे संधी उपलब्ध मुला तरुणांना मिळत नाही. म्हणून जुन्नर तालुक्यामध्ये आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये चांगल्या चांगल्या ठिकाणी मोठ्या औद्योगिक वसाहत होत असतात, परंतु आपल्या तालुक्यामध्ये सर्व वातावरण असताना आपल्या तालुक्यामध्ये MIDC का होत नाही? ज्या MIDC आपल्याकडे आणे पठार किंवा पिंपळगाव जोगा किंवा कुरण या ठिकाणी जर ठरवलं, मानसिकता ठेवली नेते मंडळी, तर चांगली औद्योगिक वसाहत होऊ शकते. यामध्ये औद्योगिक वसाहत म्हणजे आपल्याकडे जो शेतमाल तयार होतो, शेतमालावर जे प्रोडक्शन करता येईल अशी पिकं आपल्याकडे भरपूर निघतात. उदाहरणार्थ ऊस आहे, ऊस साखर कारखाने आहे किंवा आपले फळांचा ज्यूस किंवा आपल्याकडं कांद्याचं उत्पादन जास्त होतं. आज कांद्याचं उत्पादन आपण कांद्याच्या बाजारभावासाठी भांडत असतो नेहमी सरकार. कांद्याची जर पावडर जर केली, प्रोडक्शन आपण केलं पावडरचं, तर कांद्याची पावडर 300 रुपयाच्या पुढे विकली जाते. यातून शेतकऱ्यांना लसूण असेल, अनेक पिके आहेत, अनेक फळं आहेत का ज्यापासून प्रोडक्शन आपण केलं म्हणजे बाय प्रॉडक्ट जर बनवलं तर आपल्या शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल आणि तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील.
बाय प्रॉडक्ट
या सर्व गोष्टी डोळ्यासमोर ठेवून मला ही निवडणूक खास विकासासाठी लढवायची आहे. आणि आपण बघितलं आदिवासी पट्ट्यामध्ये, मावळ पट्ट्यामध्ये अजूनही जमिनी सिंचनाखाली आलेल्या नाही आहेत. त्या ठिकाणी 12 महिने आदिवासी भागातील लोकांना पाणी मिळालं पाहिजे, ही पहिली तीसुद्धा योजना मी राबवणार आहे. म्हणून मला जुन्नरच्या विकासासाठी, जुन्नर तालुक्यामध्ये जो राहिलेला विकास आहे तो मला करण्यासाठी मला ही निवडणूक लढवायची. आणि ह्या निवडणुकीमध्ये मला जर जनतेने निवडून दिलं तर मी विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी मी विधानसभेमध्ये सुद्धा आंदोलन करून ते प्रश्न मार्गी लावाल.
ढोमसे साहेब, आपण म्हणालात की युवकांच्या नोकरीच्या ज्या प्रश्न आहे याकरता युवकांना संधी मिळावी म्हणून औद्योगिक वसाहत करणार, MIDC उभारणार. आपल्या तालुक्यामध्ये एक MIDC आहे आणि MIDCचा जो प्रश्न आहे तर तो प्रश्न आपल्या इथं GMRT जो प्रोजेक्ट आहे केंद्र शासनाचा, यामुळं अनेक नेत्यांना तो मार्गी लावता आला नाही, अशी कारणं समोर येतात. तर काय सांगाल, काय असू शकते यामागचं?
तुम्ही ज्यावेळेस मला प्रश्न विचारला का GMRTच्या प्रॉब्लेममुळे MIDC होऊ शकत नाही, GMRTचा जर प्रॉब्लेम असेल तर सहकारी तत्वामध्ये कांदळी वडगाव येथे ती MIDC कशी निर्माण झाली ते पण आपल्याला शोधलं पाहिजे. त्याच धर्तीवर जर बाकीच्या ठिकाणी जर होत असेल ती म्हणजे त्यांचीच म्हणजे खाजगी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, त्यांचीच बॉडी त्यांचीच माणसांची ती वसाहत आहे. आपल्याला शासनाची औद्योगिक वसाहत करायची आणि GMRT आणि पठारापर्यंत आणि पठारावर MIDC होऊ शकते, त्या ठिकाणी GMRTचा प्रॉब्लेम येत नाही. किंवा पिंपळगाव जोगा धरण जे आहे त्या बाजूला जर जागा उपलब्ध झाली त्या ठिकाणीसुद्धा MIDC होऊ शकते. कारण मुंबईला जाणारा आणि नगर कल्याण हायवे असल्यामुळे म्हणजे ज्यावेळेस आपण औद्योगिक वसाहत करतो ती पण कारणं पाहिली पाहिजे. त्या ठिकाणी पाणी उपलब्ध पाहिजे, पाण्याचं सांडपाणीची सोय झाली पाहिजे आणि औद्योगिकरणासाठी रस्ते चांगले पाहिजे. म्हणून ह्या जागा उपलब्ध होण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून या ठिकाणी औद्योगिक वसाहत होणे गरजेचे आहे आणि त्या ठिकाणी होऊ शकतात.
आपण म्हटलात की आदिवासी भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा अनेक वर्षापासून प्रश्न भेडसावत आहे. आदिवासी जनता आपल्या पाठीशी खंबीरपणे राहील का? कारण कसं की आदिवासी नेते जे आदिवासी वादळ आहे देवराम लांडे हे देखील आत्ता विधानसभेकरता त्यांनी देखील आवाज फोडलेला आहे. तर काय सांगाल, आदिवासी जनता या सगळ्या प्रश्नांवर आपल्या पाठीशी उभी राहील?
ज्यावेळेस मी कामाची भूमिका ज्यावेळेस मांडेल त्यावेळेस आदिवासी जनतेला जर पटली आणि आदिवासी जनतेसाठी मी कामं पण केलेली आहेत आणि आदिवासी भागातील सर्व कार्यकर्ते माझे मित्र आहेत, ते मला नक्कीच साथ देतील. कारण या मागील काळामध्ये बांध पडकाईचे पैसे रखडलेले होते, त्यावेळेस मी कॅनरा बँकेमध्ये जाऊन 33 लाख रुपये मी त्या आदिवासी भागातील लोकांना रखडलेले जे गेली 10 वर्षे 5 वर्षे मिळत नव्हते, ते मी स्वतः जाऊन धरणे आंदोलन करून मी त्यांचे पैसे काढून दिलेले आहेत. हे लोक जाणतात, त्यांना माहिती आहे आपल्याला पैसे काढून दिले. आणि वारंवार मी ते माझे बांधव आहेत आणि मी पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्यासाठी मागील काळामध्ये सुद्धा मी म्हणजे पाण्याचं डोंगर उतारावर पाणी कसं राहील 12 महिने म्हणजे माता भगिनींना डोक्यावर हंडा घेऊन जाण्याची गरज लागणार नाही, यासाठी मी म्हणजे कंपन्यांशी पण चर्चा केली होती, परंतु स्थानिक राजकीय याच्यामुळे ते काही होऊ शकत नाही. म्हणून ज्यावेळेस मी सत्तेत येईल त्यावेळेस मी प्रथम आदिवासी भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
ढोमसे साहेब, आपण तेजेवाडी इथून राहता, तेजेवाडी या ठिकाणी राहता, त्या ठिकाणी विघ्नहर सहकारी साखर कारखाना आहे आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे जे विद्यमान चेअरमन आहेत सत्यशील दादा शेरकर यांच्या देखील नावाची जोरदार चर्चा या तालुक्यामध्ये रंगत आहे. शरद पवार गटाकडून तुतारीच्या चिन्हावर जर विधानसभेची उमेदवारी मिळाली तर सत्यशील दादा शेरकरांना मिळेल अशी एक चर्चा जुन्नर तालुक्यामध्ये रंगते. तर त्या ठिकाणाहून आपल्याला कसा आणि किती सपोर्ट मिळू शकतो असं आपल्याला वाटतं? काय राजकीय गणित असू शकतं?
बरोबर आहे. अजून पवार साहेबांच्या गटातील तिकीट म्हणजे उमेदवारी कोणाला मिळेल याची अजून चाचणी चालू आहे, परंतु सत्यशील दादांचं पण काम चांगलं आहे. त्यांनी कारखान्याचं चेअरमन म्हणजे असताना चांगली कामं केलेली आहेत आणि हे म्हणजे शेतकऱ्यांसाठी पण ते लढतात. आणि आम्ही ज्या वेळेस वारंवार उपोषण करतो, आम्ही आमचे प्रश्न घेऊन जातो, त्यासुद्धा त्यांनी आमचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. म्हणून आणि ठीक आहे, पवार साहेबांनी जर त्यांना उमेदवारी दिली तर लढत होऊ शकते, परंतु त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या शेतकरी संघटनेच्या तिसरी महाआघाडीच्या याच्यामध्ये आम्ही उमेदवारी म्हणून निवडणूक लढवणार आहे.
आपण म्हटलं सत्यशील दादांचा कारभार चांगला आहे, आम्ही मांडलेले प्रश्न ते लवकर सोडवणूक करतात, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतात. मग अशा वेळेला त्यांचा विरोधक म्हणून तुम्हाला विधानसभेला प्रतिस्पर्धक म्हणून उभं राहायला म्हणजे बरं वाटेल का किंवा राहू शकता का?
शेवटी जरी आमचे म्हणजे मित्र जरी असले, आम्ही मित्र आहोत आणि राजकारणामध्ये प्रत्येक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. आम्ही त्यांचा पक्ष वेगळा आहे, आम्ही आमची संघटना म्हणून शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही लढतोय. आम्हाला पण आमचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आम्हाला पण कळलं पाहिजे की आमच्या मागे किती मतदार आहेत, किती जनता आम्हाला सपोर्ट करते. या आम्ही आमची चाचपणी त्या निवडणुकीच्या माध्यमातून करू शकतो आणि पुढील काळामध्ये जर चांगली साथ दिली तर आम्हाला जर निवडून दिलं तर आम्ही जुन्नर तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाकू.
जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी देखील हजारो कोटी रुपयाची विकास कामं जुन्नर तालुक्यामध्ये आणली.
त्यांनी देखील जुन्नर तालुक्याचा शिवजन्मभूमीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या 5-4.5 वर्षात केलेलं आहे. काय सांगाल, ते देखील आपले मित्र आहेत, मग ही सगळी लढत मैत्रीपूर्ण होईल का?
ते सुद्धा आमचे मित्र आहेत, परंतु आता जी कामं जी चालू आहेत, तुम्ही म्हणताय भरपूर निधी आणला, परंतु ते गेल्या 5 वर्षाच्या आतमध्ये म्हणजे आता निवडणूक डोळ्यासमोर आलेली असताना तुम्ही निधी बाहेर काढताय. हीच जर कामं मागं झाली असती तर लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं, परंतु दुनिया झुकती है झुकानेवाला चाहिए अशी सध्या पद्धत असल्यामुळे लोकंसुद्धा थोडी नाराज दिसतात. परंतु जी कामं होणे गरजेची होती ती अद्याप जुन्नर तालुक्यात होत नाही. कारण जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित झाला, तो सुद्धा कागदावरच राहिला, अजून त्याचे कुठलाही म्हणजे आराखडा नाही. आपण जुन्नर तालुका पर्यटन घोषित केला, पण त्या पर्यटनामध्ये काय काय आहे हे सुद्धा जुन्नर तालुक्यातील नागरिकांना कळलं पाहिजे. आज पाहिलं, आज बिबट्याचा प्रश्न मोठा आहे. आमच्याच गावामध्ये तेजवाडीमध्ये एका वीटभट्टी व्यवसाय म्हणजे कामाला असणाऱ्या मुलाचा वाघाने हल्ला करून तो मृत्युमुखी पडला. असे जे प्रश्न भेडसावतात सर्वसामान्यांना हे त्वरित सुटले पाहिजे. आणि जे आहेत बिबट्यांची संख्या आपण म्हणतो, हे आपण 10 बिबटे ज्यावेळेस गुजरातला पाठवतो, तेच जर एखादं अभयारण्य आपल्या तालुक्यात झालं तर पर्यटक पण वाढतील आणि बिबट्यांची संख्या जशी वाढते आपण पकडल्यानंतर ते बिबटे त्या झूमध्ये किंवा अभयारण्यामध्ये ठेवू शकतो. हा पण आपण दूरदृष्टिकोन ठेवून आपण विचार केला पाहिजे.
एका बाजूला ढोमसे साहेब, एका बाजूला माजी आमदार शरददादा सोनवणे हे देखील बिबट सफारीसाठी मी प्रयत्न केले असल्याचे सांगत आहेत. दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार हे देखील बिबट सफारीसाठी वेगवेगळ्या प्रकारातून वेगवेगळ्या माध्यमातून निधी आणत आहेत, ते दिसतंय लोकांना. तर काय सांगाल, ह्या बिबट सफारी मागे आजी माजी आमदारांमध्ये काही वेगळं चित्र किंवा समीकरण आहे का, आणि नक्की या मागचा शिल्पकार कोण आहे?
शिल्पकार म्हणण्यापेक्षा शरददादांनी पण प्रामाणिकपणे बिबट हल्ले रोखण्यासाठी त्यांनी पण प्रयत्न केले, परंतु प्रयत्न करत असताना आपली लॉबी मोठी पाहिजे, मोठ्या संख्येने आपण सर्वांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ज्यावेळेस हा विषय राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत असतो, आपण कितीही भांडलो तरी आणि त्या ठिकाणी जो आपण प्रतिनिधी पाठवतो त्या प्रतिनिधींनी विधानसभेमध्ये बोललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे आणि त्यांना जेरीस आणलं पाहिजे. मुख्यमंत्री असेल, वनमंत्री असेल, तुम्ही सांगा राज्याचा वनमंत्री आत्ता जुन्नर तालुक्यामध्ये इतके बिबट्यांचे हल्ले झाले, इतके म्हणजे चांगल्या म्हणजे मुलं नेली, माणसं गेली, शेळ्या गेली, पशुधन गेलं, मग वनमंत्र्याला काय करतात? वनमंत्री काय येत नाही जुन्नर तालुक्यामध्ये? साधी एक भेटसुद्धा घेतली नाही नातेवाईकाची. पालकमंत्र्यांनी जुन्नर तालुक्याचा प्रश्न घेतला पाहिजे. जुन्नर तालुक्यामध्ये ज्या गावामध्ये बिबट्यांचं प्रमाण आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रत्येक गावामध्ये म्हणजे ग्रामपंचायतला स्ट्रीट लाईट दिली पाहिजे. हे का होत नाही? बिबट प्रवण क्षेत्र असताना बिबट प्रवण क्षेत्र जाहीर केलं पाहिजे, त्या ठिकाणी पण उपाययोजना केल्या पाहिजे. आज आपण बघतो जुन्नर तालुक्यातील संपूर्ण नागरिक दहशतीच्या वातावरणाखाली आहे. आमच्या गावामध्ये 1:30 आणि रात्री 2 वाजता बिबट्या चौक भर चौकात फिरतोय, याला जबाबदार कोण?
ह्यासुद्धा गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे आणि ह्या गोष्टीसाठीच, याच्यावर बंदोबस्त करण्यासाठीच मी हे सगळं वातावरण पाहून मला विधानसभा निवडणुकीमध्ये उतरून मला जर तुम्ही आमदार केलं तर मी या सगळ्या समस्या सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला काय म्हणजे म्हणजे कोणाच्या म्हणजे भांडवलाची गरज नाही, फक्त काम करण्याची इच्छा पाहिजे, मानसिकता पाहिजे. मानसिकता असेल तर ही कामं होऊ शकतात. मला कोणाची म्हणजे म्हणजे फार मोठेपणाची गरज नाही, नावाची गरज नाही, मला प्रसिद्धीची गरज नाही, फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे.
धन्यवाद ढोमसे साहेब. आपण काम करणारा एक शेतकरी नेता म्हणून, नेता म्हणता येणार नाही आपल्याला, समाजामध्ये आपण ज्या वेळेला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून विविध कामं करता, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवता, नक्कीच जनता आपल्याला कुठं ना कुठं आपल्या सगळ्या केलेल्या कामाची पोचपावती देईल आणि आपल्याला या विधानसभेच्या निवडणुकीकरता TVS Marathi news network परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.